नमस्कार आदरणीय पालक आणि विद्यार्थी मित्रांनो, मी डॉक्टर धनंजय खणके आणि स्वागत आहे तुमचं दिशा एज्युकेअरच्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, NEET ची परीक्षा झाली, भरपूर विद्यार्थ्यांना पेपर अवघड गेला असं विद्यार्थ्याचं म्हणणं आहे, पालकांचं म्हणणं आहे, बरोबर. पेपर हा खरंच कठीण होता आणि आपल्याच पाल्याला नाही तर बाकी सर्वच विद्यार्थ्यांना आता आम्हाला जेवढे जेवढे कॉल येत आहेत त्याच्यावरून आम्ही एक अंदाज बांधू शकतो की खरंच पेपर हा कठीण होता, बरोबर. परंतु ह्या आता पेपरचा विचार करण्यापेक्षा आता काही भरपूर पालक असे आहेत की जे रँक प्रिडेटर, मग आमच्या विद्यार्थ्यांचा म्हणजे आमच्या पाल्याचा नंबर लागणार का नाही ह्या दृष्टीने आता खूप बेचैन झालेले आहेत. तर त्यांना मी एकच सांगू इच्छितो की सध्या अजून रिझल्ट लागलेला नाही, कुठल्या रँक प्रिडेटरचा किंवा माझा नंबर लागणार का नाही ह्या चिंतेत आता सध्या तर राहू नका. ओके, पेपर तर सर्वांनाच अवघड गेलेला आहे आणि पेपर अवघड गेला म्हटल्यानंतर आपोआप रँक पण तसा कमी येणार आहे आणि रिझल्ट पण थोडा मागच्या वर्षीपेक्षा कट ऑफ आहे हा कमीच येईल, बरोबर. तर सध्याच तुम्ही ह्या टेन्शनमध्ये वगैरे न राहता आता फक्त आपल्याला इथून पुढे काय करता येईल, ओके, याचा आपल्याला विचार करायला पाहिजे. ओके, आणि दुसरी एक आनंदाची बाब म्हणजे पालकाच्या आणि विद्यार्थ्यांच्या उत्स्फूर्त प्रतिसादानंतर संगमनेरला आपली जी ब्रँच होती त्याचं हेड ऑफिस आपली नाशिक येथे स्थलांतरित केलेलं आहे. आतापर्यंत सर्व पालकांनी विद विद्यार्थ्यांनी आम्हाला सहकार्य केलं, आम्हाला भरघोस पाठिंबा दिला आणि इथून पुढे द्यावा अशी आमची अपेक्षा आहे. आपण नाशिक येथे कॉलेज रोडला बर्गर किंगच्या पा बर्गर किंगच्या पाठीमागे आपलं नवीन ऑफिस सुरू केलेलं आहे, बरोबर. तर ह्या ऑफिसला बी तुम्ही लवकरच व्हिजिट द्यावी आणि आपले ज्या काही आता इथून पुढच्या शंका असतील तर त्या आम्ही नक्कीच आपल्या शंकांचं निरसन करण्याचा प्रयत्न करणार आहोत. ओके, आणि आता सध्या पालकांना आणि विद्यार्थ्यांना मी एवढंच सांगू इच्छितो की सध्या तुम्ही ह्या वातावरणामध्ये एक चलबिचल चालू आहे, कोणी म्हणतंय आमच्या विद्यार्थ्यांना पाचशे पडले, साडेपाचशे पडले, कोणी म्हणते चारशे पडले, परंतु हे मार्क खरेच तेवढे आहेत का? आणि ही जी आन्सर की काढलेली ही कुणी एन टी एनं काढलेली नसून, ऑफिशियल आन्सर की नसून ही एक प्रायव्हेट क्लासची किंवा संस्थेनं काढलेली आहे, बरोबर. तर ॲक्च्युअल आन्सर की अजून येणं बाकी आहे, त्यानंतर रिझल्ट लागणं बाकी आहे, ऑल इंडिया रँक येणं बाकी आहे, बरोबर. आणि ऑल इंडिया रँक आल्याच्या नंतर पुन्हा ॲडमिशन प्रोसेस सुरू होते. तर आत्ताच तुम्ही घाबरून जाऊ नका आणि पाल पाल्यांनी सुद्धा बेचैन होण्याचं काहीच कारण नाही आहे, पालकांनी सुद्धा बेचैन व्हायचं काही काहीच कारण नाही आहे. ॲडमिशन्स हे आपल्या रँकवर होत असतात, मार्कावर नाही, हे तुम्ही लक्षात ठेवावं, बरोबर. तर ह्या व्हिडिओच्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या पालकांना मी हे सांगू इच्छितो की अजून रि रिझल्ट येण्यापर्यंत तुम्ही वाट बघा, तोपर्यंत काय प्रोसेस करायचे, आपले डॉक्युमेंट जे आहेत ते आपल्याला व्यवस्थित अरेंज करून ठेवायचे आहेत. आणि डॉक्युमेंटबद्दल लवकरच एक आम्ही व्हिडिओ घेऊन येतोय, त्या व्हिडिओच्या माध्यमातून काय काय डॉक्युमेंट आपल्याला लागणार आहेत याची मी माहिती तुम्हाला देणार आहे, बरोबर. तर तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर तुम्हाला आपली काउन्सिलिंग जॉईन करायची असेल तर खाली दिलेल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला तुम्ही जॉईन करू शकता. त्यानंतर आपलं दिशा एज्युकेअरचं नवीन ऑफिस नाशिकला सुरू झालेलं आहे, त्या नाशिकच्या ऑफिसला देखील तुम्ही व्हिजिट करू शकता. तसेच संगमनेरला देखील मी माझी चक्कर असते, संगमनेरच्या ऑफिसला देखील तुम्ही व्हिजिट करू शकता. आणि काही शंका असेल, काही डाऊट असतील तर दिलेल्या खालच्या नंबरवर तुम्ही मला कॉन्टॅक्ट देखील करू शकता. ओके, धन्यवाद.